नमस्कार. आज नवरात्रीतील तिसरा दिवस. गेले दोन दिवस आपण या ठिकाणी दोन दिवसाच्या नवरात्रीपैकी दोन आदिशक्तीच्या रूपाच्या या ठिकाणी कथा श्रवण केलेल्या आहेत. त्यातील पहिल्या दिवसाची म्हणजे माता शैलपुत्रीची कथा या ठिकाणी श्रवण केलेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीची म्हणजे माता ब्रह्मचारिणीची कथा देखील या ठिकाणी श्रवण केलेली आहे. आणि आज नवरात्रीपैकी तिसरा दिवस, त्यातीलच माता चंद्रघंटेची कथा आपण या ठिकाणी श्रवण करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले, स्वागत आहे आपलं या युट्यूब चॅनलवर. गेले दोन व्हिडिओ दोन कथा आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. नऊ दिवसही नवरात्रीपैकी नऊ कथा या ठिकाणी नक्की श्रवण करा. जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर कथेकडे वळूया. नवरात्रीतील तिसरा दिवस हा माता चंद्रघंटेला समर्पित आहे. मित्रांनो, पुराणानुसार माता चंद्रघंटा यांचा स्वभाव, यांचं रूप अतिशय प्रेमळ आणि करुणामय आहे. माता चंद्रघंटेचं वाहन हे सिंह आहे. माता चंद्रघंटेचं स्वरूप हे अतिशय विशाल महाकाय आहे. माता चंद्रघंटेला दहा हात आहे आणि त्यापैकी प्रत्येक हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्रास्त्र आहे. माता चंद्रघंटा या आसुरी शक्तीपासून दैवी शक्तीला वाचवणारी देवी आहे. माता चंद्रघंटेला सुगंध अतिशय प्रेमळ आणि आवडता आहे. माता चंद्रघंटेच्या गळ्यामध्ये सुंदर अशा प्रकारे पांढऱ्या फुलाची माळ आहे. माता चंद्रघंटेची आराधना व पूजा करणाऱ्या भक्ताचा अहंकार नष्ट होतो आणि दिव्य अशा प्रकारच्या वैभवाची, धनाची प्राप्ती होते. माता चंद्रघंटेची पूजा अशा प्रकारे करावी. प्रथमतः माता चंद्रघंटेला पंचामृताने स्नान करावं. त्यानंतर त्या ठिकाणी अक्षदा, फळ, फूल अशा प्रकारे वाहावे, आरती करावी, नंतर प्रसाद ग्रहण करावा आणि आरती प्रसाद ग्रहण झाल्यानंतर त्याच ठिकाणी बसून माता चंद्रघंटेच्या उपासना मंत्र आणि विशेष मंत्राचा जाप त्या ठिकाणी करावा. तर मित्रांनो, माता चंद्रघंटेच्या पूजा विधीचे ध्यान मंत्र आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये आणि आपल्या कमेंट बॉक्स मध्ये पाहायला मिळतील. तर मित्रांनो धन्यवाद. सर्वांनी अतिशय विधीपूर्वक माता चंद्रघंटेची पूजा करा आणि माता चंद्रघंटेला प्रसन्न करून घ्या. तर मित्रांनो, गेले तीन दिवस आपण या ठिकाणी तीन दिवसाच्या कथा पाहिलेल्या आहेत. जर तुम्हाला या कथा दुसऱ्यांनी सुद्धा पाहाव्या असं वाटत असेल तर आपल्या मित्र परिवारासोबत हे व्हिडिओ नक्की शेअर करा. जय माता राणी.